नमस्कार मंडळी, आम्ही चाललोय आता नागपूरला. गाडी भरून नागपूरला चाललो. आता आलो इकडं. आ- आलं की गाडी आता इथं जालन्याच्या आसपास आलोय आता. मंडळी, परत एकदा समृद्धी महामार्गाची गाठ. आवरा वेगाला आणि सावरा जीवाला, वेग कमी जीवनाची हमी. पण इथं काही वेग कमी होत नाही, नाही का? गाडी कशी पंग देशी चालते पंग. हे पहा, अंधार पडायला लागलाय, त्याच्यामुळं स्पष्ट व्हिडिओ असा येणार नाही, तरी दाखवतो तुम्हाला. हे शेंद्र्याच्या पुढचे डोंगर आहे, आ- संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर शेंद्रा, त्याच्या पुढचे डोंगर पाहिले का? हे पहा, किती डोंगर तोडले पाहिले. हे पहा, असं बनवलं. सारी सुविधा आहे, फक्त खायची सुविधा उपलब्ध नाही. येताना बाचके बचके देंडके बांधून आणायचे, याला म्हणतात समृद्धी महामार्ग. तशी गाडी सनाट चालत आहे बा, गाडी फास्ट चालत आहे आपली, नाही का? त्याच्यामुळं हायगाई करायची काम नाही. ह्यो पहा गाडीवाला एक साईडनं चालायचं ना, हा नुसता मधूनच चाललाय. याला धड ओव्हरटेक नाही करायची, काहीच नाही करायचं. लाईन लाईन तोडून चालते. हे समृद्धी कायसाठी बनवला आहे? हे पाहिजे गाडीवाला, त्याला धड ओव्हरटेक नाही करायची, काहीच नाही करायची. हे पहा गाड्या कसं आहे मग समृद्धी? आम्ही तर कायमच राहतो, तुम्ही येत जा कधी मध्ये समृद्धीला, नाही का? ओके मध्ये चालले आता, ओके.